डब्बा उघडता छान सुगंध आलेला आहे आणि ही त्याचं ते रंग रूप काय म्हणता, असं दाणेदार रवाळदार असं छानपैकी आणि बघा किती सुंदर दिसत आहे. चला तर मंडळी, असं रवाळदार दाणेदार तूप तयार करण्यासाठी आपण लोणी तापूया. नमस्कार मंडळी, युबी किचन अँड ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तूप तयार करणार आहे लोण्यापासून. तर लोणी हे इर्जनापातून काढलेलं असते, दुधाच्या साईचं इर्जन जे असते ते, तर ते आंबट असते, त्यामुळे आपल्याला आधी त्याला स्वच्छ करून घ्यावं लागेल. तर एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग ते तापवायला घ्यायचं. तर मंडळी, ही झाली लोणी तापवण्याची पहिली स्टेप. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे मुद्देनियाय, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही पहिल्याच वेळात तुमचं पण छान असं तूप तयार होईल. आपल्या लोण्याच्या साईजनुसार भांडं हे मोठं घ्यायचं आणि जाड घ्यायचं, यानुसार आपलं गॅस ऑन करून मी आता हे लोणी तापून घेते. सुरुवातीला लोण्याचा गोळा असतो, त्यामुळे तो वितळायला पावर मोठी ठेवायची आणि जसं हे पाणी त्या लोण्याचं झालं की मग आपला गॅसची पॉवर मीडियम ठेवायची. आता या लोण्याचं पाणी झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवते. पूर्ण फुल याच्यात तूप तापवायचं नाही, टेस्ट बदलते. तर आता याचा पाणी यामध्ये असल्यामुळे याचा असा तूट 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 आवाज येत राहतो. त्या पद्धतीनं आता आपल्याला हे तापून घ्यायचं आहे. लोणी तापवताना आपली जागा सोडून जायचं नाही, कारण की तापल्यानंतर एखाद्या वेळेनं आपल्या नजर चुकीनं लोण्याची क्वालिटी ही बदलू शकते. सॉरी, तयार झालेल्या तुपाची क्वालिटी बदलू शकते. हे बघा, या लोण्याचं पाणी आता थोडं थोडं आटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे कमी झालेलं आहे त्यामधलं पाणी, त्यामुळे यांनी रंग बदललेला आहे. आता थोड्यानंतर त्याहीपेक्षा रंग बदललेला आहे आणि याची जी मेणी आहे, दुधातली मेणी असते, तर ती आत खालून अशी ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आवाज पण थोडा कमी झालेला आहे, म्हणजे याच्यातलं पाणी आता आट कमी झालेलं आहे. बघा, आता घरामध्ये सुगंध येत आहे लो तुपाचा छान. आणि या स्टेपला जास्त लक्ष देण्याची गरज असते, कारण की तूप हे केव्हाही करपू शकते. त्यामुळे गॅसची फ्लेम पॉवर कमी करायची आणि याचा जो आवाज आहे तो आवाज बंद होण्याची वाट बघायची. एकदा आवाज बंद झाला की समजून जायचं आपलं तूप आता झालेलं आहे. आता हे तूप झालेलं आहे. मी यामध्ये थोडं पाण्याचा शिडकावा मारते. आता हे पाणी असल्यामुळे आणखी ते आवाज करणार. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. आवाज बंद होईपर्यंत हे राहू द्यायचं. तूप तापवण्याचा जो सुगंध असतो ना, तो या स्टेपला घरामध्ये जास्त येतो. आवाज थांबलेला आहे. आता मी गॅस बंद केला, कारण की आपली कढई गरम आहे. आपली कढई अशा स्टेपला खाली उतरून घ्यायची. कढई थंडी झालेली आहे आता, तर हे असं गाळून घ्यायचं. तर मंडळी, मी या ठिकाणी पाण्याचा शिडकावा मारला. तर तुम्ही आपलं खायचं पान घेऊ शकता, तुळशीचे पानं घेऊ शकता, लवंग घेऊ शकता. या पद्धतीनं गाळून घ्यायचं आणि शेवटचं जे बेरीला लागून असलेलं तूप आहे तर ते या पूर्ण तुपात न कळता ते वेगळ्या याच्यात घेऊन घ्यायचं आपल्या नेहमीच्या वापरीसाठी, कारण का त्याचा रंग थोडासा डार्क असेल तर आपल्या तुपाला तो डार्कपणा जास्त वाटेल या यामुळं. याप्रमाणे तूप गाळून घेतलं. दुसऱ्या दिवशी डबा उघडताच असा छान सुगंध आला, अशी तुपाला रवाळदार वगैरे अशी चकाकी आलेली आहे. तूप असं स्थिर झालेलं आहे. तर मंडळी, आपण ही रेसिपी कुठून बघत आहात? तर माझा व्हिडिओ आपणास जरा जरी आवडला असेल ना तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपणापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण माझा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.